जत तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या रणधुमाळीला सुरुवात. काँग्रेस आघाडीने जिल्हा परिषद व पंचायत समितीचे उमेदवार केले जाहीर. जत तालुक्यात नऊ जिल्हा परिषद व अठरा पंचायत समितीच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला आता जोरदार या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. पहिला अंक या ठिकाणी संपलेला आहे. आता दुसऱ्या भागाकडे या ठिकाणी घोडदौड सुरू आहे. काल रात्री उशिरा काँग्रेस आघाडीने आपल्या उमेदवारांची या ठिकाणी यादी जाहीर केलेली आहे. त्यामध्ये जिल्हा परिषदसाठी मुचंडी येथे रमेश इरगोंडा पाटील, उमदी जिल्हा परिषदसाठी विठ्ठल मनोहर सातपुते, बिळूर जिल्हा परिषदेसाठी सौ सुजाता नीलप्पा चोखंडे माळी, डफळापूर जिल्हा परिषदेसाठी काजल रमेश दुधाळ, शेगाव जिल्हा परिषदेसाठी परशुराम दरिबा सांगोलकर, बनाळी जिल्हा परिषदेसाठी रवींद्र तानाजीराव सावंत अशा सहा जिल्हा परिषद उमेदवारांची यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तर काँग्रेसने पंचायत समितीसाठी मुचंडी पंचायत समितीसाठी अश्विनी राजकुमार मोरे, खोजनवाडी पंचायत समितीसाठी भाग्यश्री मारुती पवार, उमदी पंचायत समितीसाठी संगीता बाबू सावंत, करजगी पंचायत समितीसाठी राघवेंद्र महादेव होनमोरे, दरीबडची पंचायत समितीसाठी लक्ष्मण पांडुरंग चव्हाण, बिळूर पंचायत समितीसाठी बसवराज गुरुपाद घेज्जी, उमराणी पंचायत समितीसाठी श्रीदेवी गिरमल्ला कट्टीमनी, डफळापूर पंचायत समितीसाठी बाबासाहेब रामू माळी, बाज पंचायत समितीसाठी सारिका रोहित गडदे, शेगाव पंचायत समितीसाठी साहेबराव विठ्ठलराव शिंदे, कोसारी पंचायत समितीसाठी दीपाली सतीश चव्हाण, बनाळी पंचायत समितीसाठी प्रमोद विठ्ठलराव सावंत, येळवी पंचायत समितीसाठी मधुकर पांडुरंग नरळे अशी यादी जाहीर केलेली आहे. त्यामुळे एकंदरीत जत तालुक्यामध्ये जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. जत तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीसाठीची उमेदवारी छाननी गुरुवारी पार पडल्यानंतर काँग्रेस आघाडीने आपली उमेदवारी जाहीर केलेली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.